Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या श्री क्षेत्र नेवासा नगरीत पार पडलेल्या अनोख्या विवाह सोहळ्याची सध्या सर्वत्र चर्चा होते. हा विवाह कुठल्या राजकीय नेत्याचा नाही अथवा सेलिब्रिटीचा नाही. हा विवाह होता एका धार्मिक कुटुंबातील नवरदेव नवरीचा. नवरी ही कीर्तनकार आणि नवरदेव ही हरिभक्त पारायण. लग्न मंडपात नवरदेव पोहोचताना डीजे नाही आणि बँड पथकही नाही, गजर होता टाळ मृदुंगाचा. नेवासा तालुक्यातील खामगाव नंबर 1 येथील लक्ष्मण विठ्ठल आगळे यांचे चिरंजीव महेश हे उत्तम कीर्तनकार असून त्यांचा विवाह नेवासा तालुक्यातील वांझोळ येथील सागर निवृत्ती खंडागळे यांची ज्येष्ठ कन्या कीर्तनकार सरगम यांच्याशी पार पडला. दोन्ही कीर्तनकारांच्या विवाह सोहळ्याला धार्मिक क्षेत्रातील मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भैरवनाथ मंदिरात पार पडलेल्या विवाहाप्रसंगी नवरदेवाची परण्या मिरवणूक ही टाळ मृदुंगांच्या गजरात काढण्यात आली. बालवारकरी या मिरवणुकीत आनंद लुटत होते. नवरदेव महेश महाराज यांनी पखवाजावर ठेका धरला. आगळा वेगळा विवाह नेवासा तालुक्यात चर्चेचा विषय ठरला. अनेक संत महंतांनी या सोहळ्यात उपस्थित राहून या कीर्तनकार दाम्पत्यांना शुभेच्छा दिल्या.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.